जर माणसाच्या पण पोटाला अशी कच्चून दुरी बांधली आणि त्याला असं मोकळं सोडलं, ह्या कुत्र्यासारखी त्याची अवस्था केली तर बघायला कसं वाटेल. सकाळी गावात आल्यानंतर ही कुत्री मला दिसली. येणार जाणारी प्रत्येक लोक अशी थांबून तिच्याकडे का बघते ती बघण्यासाठी मी थोडं पुढे गेलो तर ह्या काय तिची अवस्था मला दिसली. तिला जवळ बोलवण्याचा लय प्रयत्न केला पण ती काय जवळ येत धाडस करून तिच्या पोटाला बांधलेली दोरी ओढली खरी, पण तिच्या त्या होणाऱ्या नरक यातना मला असं हे झालं आणि ती माझं एकट्याचं काम नव्हतं.
आणि
त्या सिच्युएशनला मला एका देव माणसाची आठवण झाली आणि ती देव माणूस म्हणजे साबीर भाई.
एक
एका फोनवर साबीर भाई पाचव्या मिनिटाला तिथं हजर झालं आणि देवा लोखंडे पण आमच्या मदतीला आलं.
आणि एक
दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ह्या कुत्रीला पिल्ल झालेली होती. तिनं कशी जगवली असतील तिची पिल्ल, काय झालं असेल तिच्या पिल्लांना.
शेवटी
बराचसा अथक परिश्रम घेतल्यानंतर ती कुत्री आमच्या जवळ आली, पण त्या कुत्रीला अजून पण आमची भीतीच वाटत. पण आम्हाला काय जरी झालं तरी तिला त्या त्रासातनं मुक्त करायचं होतं.
पण होती. शेवटी
ती देवानं डेअरिंग करून कुत्री धरली आणि साबीरबाईनं तिची रस्सी एकसापट्टीनं कापून मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, मुक्या प्राण्यांना तुम्ही त्रास देऊ नका, कारण कर्म इथंच फेडायचंय, कारण वरनं ती सगळं बघ.
काढली. पण बघतोय.
देवा भाऊ तुझ्या धाडसाला आपला सलाम बरं का. त्या रिक्षावाल्या दादाचं पण खरं तर आभार मानायला पाहिजे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. धन्यवाद.